कोण होती ती? भाग 23. मेहताला तसं रक्ताच्या थारोळ्यात पाहून राजेशचं उरलं सुरलं अवसानही गळालं. त्याने अवतीभवती पाहिलं तर अवंती कुठेच नव्हती. त्याने आवाज दिला पण तिचा काहीच प्रतिसाद नव्हता. तो भेदरलेल्या नजरेने इकडे तिकडे पाहत होता आणि काही मिनिटातच पोलीस तिथे हजर झाले. मेहताचा खून केला या आरोपाखाली आम्ही तुम्हाला अटक करत आहोत, पोलीस इन्स्पेक्टर राजेशला म्हणाले. पण मी तर ते इथे अवंती, तो तिच्यावर जबरदस्ती करत होता म्हणून मग मी, तो कसाबसा अडखळत बोलला. कुणाबद्दल बोलताय तुम्ही? इथे तुमच्याशिवाय कोणीच नाहीये. आम्ही वॉचमनला विचारलं. हा फ्लॅट मागच्या महिन्याभरापासून खाली आहे, पोलीस इन्स्पेक्टर अवतीभवती नजर फिरवत म्हणाला. आता पुढे. असं नाही होऊ शकत. ती होती, खरंच होती इथे अवंती. गन होती तिच्या हातात. खरंच शपथ इथेच होती ती. तिनेच मला इथे बोलावलं. त्याने पूर्ण फ्लॅटवर नजर फिरवत इकडे तिकडे अवंतीला आवाज द्यायला सुरुवात केली. कुणाला मूर्ख बनवताय मिस्टर राजेश? इथे कोणीच नाहीये. इनफॅक्ट हा फ्लॅट महिन्याभरापासून खाली आहे. आणि कुठल्या गनबद्दल बोलतोय तू? कुठलीच गन नाहीये इथे. दिसतंय तुला काही? तूच या मेहताला मारलाय. आता मात्र राजेश पुरता कोलमडला. फ्लॅट खाली आहे हा? मग इथे जी होती कोण होती ती? हवालदार, घेऊन चला याला, डोक्यावर परिणाम झाला याच्या. पोलीस त्याला घेऊन गेले. सगळी विचारशक्ती पलीकडलं होतं. एक खुनी म्हणून नवी ओळख जाहीर झाली होती राजेशची. त्याच्या ओळखीचं म्हणून कोणी आहे का हे पोलीस इन्स्पेक्टरने त्याला विचारलं तर त्याने संकेतला फोन केला. अरे संकेत, हे बघ, हे बघ, यांनी कुठे आणून टाकलं मला. तो मेहता त्या अवंतीवर जबरदस्ती करत होता. तो लॉकअपमधून हात पसरवत संकेतला म्हणाला. राजेश, काय आहे हे सगळं? कधी आणि कसं झालं? मग राजेशने त्याला थोडक्यात सगळं सांगितलं. बरं थांब, मी चौकशी करतो. तिचा फोटो वगैरे आहे का तुझ्याकडे? त्याने संकेतला अवंतीचा फोटो पाठवला. संकेतने सगळी चौकशी केली. तिसऱ्या दिवशी पोलिसांनी राजेशला कोर्टात हजर केलं. त्याचे आईबाबाही आलेले. बिचारे पार खचून गेले. आत्ताशी ऑपरेशनमधून उठलेले त्याचे वडील, पुन्हा त्यांची तब्येत खालावली होती. कोर्टाची कार्यवाही सुरू झाली. राजेश, तुम्ही ज्या अवंती दवेचा उल्लेख करत आहात तुमच्या जबानीमध्ये, त्या महिन्याभरापूर्वीच घर खाली करून गेलेल्या आहे. त्या त्या फ्लॅटमध्ये राहतच नव्हत्या. वॉचमन आणि सदावर्ते ब्रोकर यांना कोर्टात हजर करा, जज साहेबांनी आदेश दिला. सदावर्ते ब्रोकरला तिथे बोलवण्यात आलं. त्याने सांगायला सुरुवात केली. अवंती मॅडम महिन्याभरापूर्वीच घर खाली करून गेलेल्या. त्यांनी पेमेंटही सेटल केलं. माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत आणि शिवाय फ्लॅटची चावी सुद्धा.
नंतर वॉचमनला बोलवण्यात आलं. हो साहेब, मॅडम महिन्याभरापूर्वीच घर खाली करून गेलेल्या. जास्त सामान नव्हतं त्यांचं. जाताना मला 2000 रुपये सुद्धा दिले. हे साहेब यायचे पहिले मॅडम सोबत कधी कधी, कधी कधी तर एकटेच असायचे. तरीही बडबडत असायचे आजूबाजूला बघून. मला आश्चर्यही वाटलं, पण काय हल्ली कुणाकुणाला काय काय आजार असतात, तसंच असेल यांना काहीतरी, मला वाटलं. वॉचमन राजेशकडे पाहत तुच्छ नजरेने म्हणाला. ए, तू काहीही बडबड करत आहे. असे अजिबात नाहीये. मी जेव्हा सुद्धा तिथे गेलो अवंती सोबतच असायची माझ्या. राजेश त्या वॉचमनवर ओरडला. मिस्टर राजेश, जी व्यक्ती तिथे होतीच नाही त्या व्यक्तीच्या अब्रूवर हात टाकण्याचा प्रयत्न मेहता कसा करेल? किंबहुना आमच्या आतापर्यंत तपासात हेच समोर आलेलं आहे की तुम्ही तुमच्या कंपनीत मेहतासोबत मिळून अफरातफर केली आणि ज्यावेळी मेहताने तुम्हाला ब्लॅकमेल केलं त्यावेळी तुम्ही मेहताचा खून केला. हो, आता त्याचा खून करायला तुम्ही तो खाली फ्लॅट का निवडला हे मात्र समोर आलेलं नाहीये, सरकारी वकील म्हणाले. हे साफ खोटं आहे. मी काहीच केलं नाहीये, राजेश ओरडून म्हणाला. हे बघा, महिन्याभरापूर्वी तुम्ही सही केलेले डॉक्युमेंट्स, याच तुम्ही कंपनीला आलेल्या सगळ्या ऑर्डर सरळ सरळ कॅन्सल केलेल्या आणि नंतर त्याच ऑर्डर मेहताच्या डिस्ट्रीब्युशन कंपनीला मिळाल्या. शिवाय तुम्ही तुमच्या फ्लॅटची झडती घेतली त्यावेळी 3.5 लाख रुपये कॅश सुद्धा मिळाली आहे. मेहताच्या ऑफिसमधल्या क्लार्कने मान्य केलंय की हे पैसे त्यानेच तुम्हाला आणून दिले होते. आणखी काय पुरावा हवा आहे तुम्हाला? सरकारी वकिलांनी त्याला एकामागून एक प्रश्न विचारले. हे तेच पेपर होते जे नाशिकला जायच्या आधी राजेशने सही केलेले, पण ते पैसे त्याच्या घरी कसे पोहोचले हे मात्र त्याला कळत नव्हतं. साहेब, खरंच ऐका माझं, हा सगळा बनाव आहे. काय ऐकायचं तुमचं? शिवाय तुम्ही ज्यांचा उल्लेख करत आहात ना त्या अवंती दवे, त्यांच्या घरी तुम्ही दिलेल्या ऍड्रेसवरही आम्ही जाऊन आलो नाशिकला. ती जागा जमीनदोस्त झालेली आहे 2 वर्षांपूर्वी. कुठलंही घर नाहीये तिथे आता. आणि तिच्या काकांचा पुण्याचा जो पत्ता दिलेला तुम्ही, त्या पत्त्यावरही कोणी राहत नाही. किंबहुना श्रीनिवास दवे, त्यांचं 8 वर्षांपूर्वीच निधन झालेलं. अशा जगात नसलेल्या व्यक्तीच्या संपर्कात कसं काय राहू शकतं कुणी? सगळी मनाची मनगडत कहाणी सांगताय. आणि आता सगळ्यात महत्वाचं, जो चेहरा तुम्ही अवंती दवे म्हणून दाखवत आहात ना, तो चेहरा तुम्ही सोडून आणखी कुठल्याही व्यक्तीच्या ओळखीचा नाहीये. तुम्ही सोडून आणखी कुणीही तिला पाहिलं नाहीये. जी अवंती दवे मेहताच्या कंपनीमध्ये काम करत होती आणि त्या फ्लॅटमध्ये राहत होती, जी सानपांच्या ऑफिसमध्ये तुमच्यासोबत आली गेलेली, ती ही आहे, असं म्हणत सरकारी वकिलांनी अवंतीचा फोटो त्यांच्या समोर धरला, राजेश समोर धरला. तो फोटो पाहून राजेश डायरेक्ट खालीच कोसळला. कोर्टाची आजची कारवाई संपलेली आहे. पुढची तारीख 17 डिसेंबर. जज साहेबांनी ऑर्डर दिली. राजेशला पोलीस पकडून पुन्हा कोठडीत घेऊन गेले. आता तर त्याला फक्त वेड लागायचं बाकी होतं. जो फोटो, जी मुलगी इतके दिवस अवंती दवे म्हणून त्याच्यासोबत वावरत होती, ती अवंती नव्हतीच. तो चेहरा तिचा होता, जो मागच्या 3 वर्षात राजेश अगदी सोयीने विसरला होता. अनघा शास्त्री, जी नाशिकमध्ये असताना 4 वर्षांपूर्वी राजेशला भेटली कुठल्या तरी एक्झिबिशनमध्ये. सहज झालेली ओळख हळूहळू वाढत गेली आणि त्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यांच्या त्या प्रेमाने सगळ्या सीमा पार केल्यात, अगदी शरीराच्या सुद्धा. अशातच अनघा प्रेग्नंट राहिली आणि तिने ते राजेशला सांगितलं. एवढे दिवस प्रेमाचे दाखले देणारा तो त्याने स्पष्ट नाकारली.
तिच्या प्रेग्नन्सीची जबाबदारी. राजेश, आपण लग्न करूयात. या अवस्थेत मी कुठे जाऊ रे? माझे आईवडील तर ते बिचारे लाजेनेच मरतील. प्लीज राजेश, असं करू नको. अनघा राजेश समोर गयावया करत होती. पण राजेशला काहीही फरक पडला नाही. त्याने त्यांचं नातं स्वीकारायला स्पष्ट नकार दिला. शेवटी तिने त्याला मी तुझ्या घरी जाईल, न्यूजपेपरमध्ये देईल, तुझ्या ऑफिसला येईल अशी धमकी दिली. सगळ्या लोकांना सांगेल असंही म्हटलं. मग या सगळ्यातून सुटण्यासाठी राजेशने मोहितशी बोलून एक प्लान ठरवला. मोहितच्या मदतीने तो अनघाचं अबॉर्शन करून घेणार होता. त्याने तिला काहीतरी सांगून मोहितकडे पाठवलं. मोहितला त्यासाठी त्याने पैसे वगैरे आधीच घेऊन ठेवले होते. अशा कामांमध्ये मोहित तसाही तरबेज होता. दुसऱ्या दिवशी त्याला मुंबईसाठी निघायचं होतं. मोहितने त्याला काम झाल्याचा निरोप दिला. त्यानंतर अनघाने त्याच्याशी कधीच कुठला कॉन्टॅक्ट केला नाही आणि त्यानेही तिला शोधायचा प्रयत्न केला नाही. पण मोहितचा खून झाला आणि तोही कुठल्या तरी मुलीने केला हे ऐकल्यावर मात्र त्याला भीती वाटायला लागली होती. आणि त्याची भीती खरीही होती. अवंती जी त्याच्या आयुष्यात आली तो एक योगायोग नक्कीच नव्हता. त्याच्यासारख्या नराधमावर सूड उगवण्याची ती सुरुवात होती. ती त्याच्या आयुष्यात आल्यानंतर होणाऱ्या विचित्र विचित्र घटनाही त्याच्याशीच निगडीत होता. तो विचारमग्न असताना त्याच्या कानावर पडला, आवाज कानावर पडला. काय मिस्टर राजेश, कसं वाटतंय? त्याने वळून पाहिलं तर समोर अवंती उभी होती आणि त्याच्याकडे पाहून हसत होती. तूच केलं ना हे सगळं मला आयुष्यातून उठवण्यासाठी? हो, तूच जबाबदार आहे या सगळींना. मुद्दाम केलंस तू हे सगळं. अगदी बरोबर ओळखलंस तू. कितीतरी पोरींना आयुष्यातून उठवलेलं आहे तू. मग आता यावेळी तुझा नंबर होता माझ्यातर्फे. इतर मुलींचं सोड, पण तू तर सुटली होतीस ना या सगळ्यातून. फक्त लग्न नाही करायचं होतं मला तुझ्याशी. त्याचा एवढा मोठा बदला घेतलास, माझं आयुष्य बर्बाद केलं. किती सोपं वाटतं रे तुला हे बोलायला सगळं. त्या नालायक मोहितकडे पाठवलंस मला. त्या नीच माणसाने मी गरोदर असताना बलात्कार केला माझ्यावर. मी रडून भीक मागत होते त्याच्याकडे, गयावया करत होते, पण त्याला काहीच फरक पडला नाही. जनावरासारखा तुटून पडला माझ्यावर, माझ्या शरीराचे लचके तोडायला. इथवरच थांबला नाही तो, तर त्या नर्मदा ब्रिजवरून जिवंत ढकलून दिलं त्याने मला. माझा आणि माझ्या बाळाचा जीव घेतला. किती शोधलं माझ्या आईवडिलांनी मला. त्या विरहात, त्या दुःखात ते बिचारे दोघंही गेले. मग मी त्याला असं कसं सोडणार होती? त्याच नर्मदा ब्रिजवर त्याचा अंत केला. अवंतीचे डोळे आग ओकत होते हे सगळं सांगताना. जे काम जिवंतपणे नाही करता आलं ते मेल्यावर केलं मी. मोहित नंतर तुझा नंबर होता, पण तुझ्यावर मनापासून प्रेम केलं होतं, म्हणून मग तुला एक चान्स द्यायचं ठरवलं. एक संधी दिली तुला, पण तूही तसाच निघाला. तुझ्यासोबत घडणाऱ्या चित्रविचित्र घटना आठवतात त्या उगाचच नव्हता. एक आत्मा आयुष्यात सोबत असेल तर आयुष्य सरळ राहत नाही मिस्टर राजेश. तुझ्याही बाबतीत तेच झालं.
तुला कविताचा फोन आलाच नव्हता कधी, मीच केला होता तो. बबलीने तुझा नंबर कधीच नव्हता दिला मला. आणि तो फ्लॅट हा सुद्धा मुद्दामच निवडला मी. कविता, तू तिला फसवलं म्हणून नाही तर घाबरून हा फ्लॅट सोडून गेलेली माझ्यामुळे. असं वाटलं होतं की तू बदलला असशील, पण तू तसाच होता जसा 3 वर्षांपूर्वी होता. मला ओरबाडून घेतलं आणि पाठ फिरवली. मग तुला तरी कसं सोडणार होते मी? आणि हे सगळं त्याचाच परिणाम आहे. हा प्लान बनवला मग मी. तो मेहता, तो सुद्धा मेला त्याच्या कर्माने. आणि तू सुद्धा रोज मरशील या जेलमध्ये. तेवढं बोलून ती मोठ्याने हसायला लागली. मी सोडणार नाही तुला, मी जीव घेईल तुझा, तो रागाने त्या गजांच्या आड हात बाहेर काढत म्हणाला. अरे जी जिवंतच नाही तिचा जीव कसा घेशील तू? आणि ओरडू नकोस असा. तुझ्याशिवाय आणखी कोणीच नाही पाहू शकत इथे मला. आणि जे ओळखतात ना ते अनघाला, जी या जगातच नाही. सो तुला स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं असेल तर अनघाची साक्ष लागेल. आणि मेलेली लोक साक्ष द्यायला येत नाही कोर्टात, तेव्हा तुझा अंत इथेच आहे. Bye bye mister Rajesh. राजेशने चेहऱ्यावरून हात फिरवत समोर पाहिलं तर समोर कोणीच नव्हतं. अनघा म्हणा किंवा अवंती, ती तिथून निघून गेलेली तिच्या समोरच्या प्रवासाला. या कथेला तुम्ही दिलेल्या प्रतिसादासाठी खूप खूप धन्यवाद.